कधी कधी ना फार चमचमीत, फार मसालेदार खाण्यापेक्षा साधा सिंपल वरण भात जरी असला तरी मनाला तृप्त वाटतं. असंच हा वरण भात साध्या सिंपल पद्धतीने आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सोनाली माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर वरण भात बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायची आहे तुरीची डाळ. आता ही तुरीची डाळ साधारण दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास पाण्यात भिजवून जरी ही तुरीची डाळ व्यवस्थित कुकरला लावली तरी उत्तम. आता ही डाळ धुवून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. तुम्ही बारीक चिरून घेतला तरी हरकत नाही. त्यानंतर कुकरमध्ये टाकायची आहे लिंबाची फोड, जेणेकरून कुकर काळा नको व्हायला. यावर ठेवायची आहे एक रिंग, कारण खाली डाळ भात ठेवला तर तो उतू जातो. नंतर यावर डाळीचं भांडं ठेवायचं आहे सर्वात खाली, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. आणि त्यावर ठेवायचं आहे भाताचं भांडं. बऱ्याच जणांना वरण भात कसा करायचा माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. यानंतर यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर एक टीप अशी की हे मीठ तुम्हाला व्यवस्थित चमच्याने किंवा हाताने हलवून मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बरेच जण मीठ असं मिक्स करत नाही आणि त्यानंतर भातामध्ये एका साईडला ते मीठ तसंच शिजलं जातं आणि भात बाकीचा आळणी लागतो, एका साईडला खारट लागतो. आता या कुकरच्या साधारण तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन ते चार शिट्ट्या झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपला कुकर छान थंड झालेला आहे. तर आता डाळीला फोडणी द्यायची तयारी करूयात. इथे मी ठेवलेली आहे स्टीलची कढई. यामध्ये टाकलं थोडंसं तेल. तेलामध्ये टाकलेली आहे थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे ती दाताखाली वाजत नाही. मोहरीला छान फोडणी बसली की नंतर यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरंही छान फुललं पाहिजे. जिरं फुललं की यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण तुम्ही ठेचूनही घालू शकता, मला चिरलेला हवा त्यामुळे मी चिरलेला घातला आहे. आता हे थोडंसं मिक्स केलं की यामध्ये टाकायची आहे ताजी फ्रेश कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं ही थोडीशी एक दोन सेकंडसाठी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. चिमूटभर हळद घालायची. हळदही छान परतली की यामध्ये जी शिजलेली तुरीची डाळ आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान खमंग फोडणी बसलेली आहे वरणाला. यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ॲड करू शकता. चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण एका पळीच्या साहाय्याने छान ढवळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि याला मस्त दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. साधारण चार ते पाच मिनिटातच याला मस्त उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता याला फार शिजवावं लागत नाही कारण डाळ शिजलेली आहे. यात फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर टाका, मिक्स करून घ्या आणि मस्त गरमागरम फोडणीचं वरण आपलं तयार झालेलं आहे. चला तर मग गरमागरम वाढून घेऊयात.
तर आजचा हा गरमागरम वरण भाताचा साधा सोपा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.